नेप्ती उपबाजार समितीच्या 7 एकर जागेमधून मोठ्या प्रमाणात मुरुमाचं उत्खनन चालू आहे. 20-20 फुटांचे खड्डे पडलेत. वेळोवेळी तहसीलदारांना निवेदन देखील दिलंय. उत्खनन करणाऱ्या टोळीचा म्होरक्या पुण्यातून हे काम करतोय. त्यातीलच एक म्होरक्या जामिनावर बाहेर असून त्याच्या नेतृत्वाखाली ही टोळी केडगावमध्ये काम करतेय. तहसीलदार संजय शिंदे यांनी या जागेचा पंचनामा करून मार्केट कमिटीचे संचालक मंडळ, सचिव यांच्यावर कारवाई करण्याची मागणी माजी नगरसेवक अमोल येवले यांनी केली आहे. यावेळी शरद ठुबे, सोनू घेंबूड, विजय सुंबे, अभिजित कोतकर, दत्ता धोत्रे, तुकाराम कोतकर, मल्हारी आव्हाड, ओंकार कापडे, सुहास साबळे, संकेत वाघमारे, राहुल शिंदे, गणेश दिवटे, कार्तिक पितळे आदी उपस्थित होते.
आज केडगाव व नेप्तीच्या हद्दीवर असलेलं मार्केट कमिटी त्या ठिकाणी सदर सकाळी आम्ही तहसीलदार साहेबांना भेटून केडगावमधील नागरिक तसेच नेप्ती विळद भागातील नागरिकांनी मिळून या ठिकाणी आम्हाला सांगितल्याप्रमाणे मुरुम चोरून त्याची विक्री केली जाते. संबंधित शेजारी लेआउट चालू आहे, त्या ठिकाणी या मुरुमाची गेल्या 6 महिन्यापासून मुरुमाची चोरी चालू आहे. त्याचा सदर आम्ही सदर सकाळी तहसीलदार साहेबांना भेटून त्याची तक्रार केली व तहसीलदार साहेबांनी पण त्याच्यावर त्वरित ॲक्शन करून आत्ता म्हणजे ज्या स्पॉटवर आम्ही ठिकाणी तुम्ही बघताल एवढं सगळं वाळवंट करून टाकलं आहे. हे शेतकऱ्यांची जागा आहे, शेतकऱ्यांच्या विकासासाठी हितासाठी जी जागा आहे त्याची म्हणजे लूट करण्याचं काम त्या मार्केट कमिटीच्या माध्यमातून व त्याच्या पाठीमागे असणारे केडगावमधील काही गुंड लोक व त्यांचे लेआउटचे रस्ते भरण्यासाठी त्यांनी मुरमाची फुकट लयलूट करून स्वतःचे घरं भरले व शेतकऱ्यांच्या जमिनीचं नुकसान केलं. तरी तहसीलदार साहेबांनी इथं येऊन दंड म्हणजे <clears throat> जाग्यावर येऊन कारवाई केली व दंडात्मक कारवाई त्यांच्यावर सचिव असतील, सहसचिव असतील व त्यांचा मोरक्या मुरुम चोरणारा जो मोरक्या आहे त्याच्यावर सुद्धा ती कारवाई करणार आहेत. व तसं त्यांनी आता स्पॉट पंचनामा झाला, सर्वांना संबंधित नोटीस जातील. जवळजवळ 5 ते 6 कोटीचा मुरुम त्यांनी चोरून नेला. तसं तहसीलदार साहेबांनी कारवाई केलेली, तरी या कारवाईबद्दल मी त्यांचं स्वागत करतो <clears throat> व ही ही जी नुकसान झालेली शेतकऱ्यांची ती भरून या चोरांकडून घ्यावी अशी सर्व नागरिकांच्या वतीने विनंती करतो.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.